चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मी माझी राज्यसेवा पूर्व 2000 सॉरी राज्यसेवा 22मध्ये माझी निवड झाली आहे आणि याआधी मी 5हून अधिक वेळा पूर्वपरीक्षा पास झालो आहे. तर हा जो व्हिडिओ आहे सध्याचा आपण जो बनवत आहोत तो खूप महत्त्वाचा आहे की येणारी जी 1 डिसेंबरची पूर्वपरीक्षा आहे ती पास व्हायची माझी स्ट्रॅटर्जी काय असणार आहे, ज्याच्यामुळे आपल्याला पूर्वपरीक्षेमध्ये खूप चांगले मार्क्स मिळतील, पुढचे 2 महिने आपले खूप चांगला अभ्यास होईल. त्याचबरोबर पेपर जो आहे आपला तो बदलला असेल की जुनाच असेल, चालू घडामोडी कुठपर्यंत करायच्या यासारख्या अनेक मुद्दे आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि त्याच्या आधी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. आपला व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि आपलं एक Telegram चॅनल देखील आहे, MPSC BOOSTER हे आपलं Telegram चॅनल आहे, ते Telegram चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तर आपण आता बघणार आहोत की 2024 1 जी 24ला पूर्वपरीक्षेची, त्यासाठी आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये काय काय करावं लागेल. तर सगळ्यात महत्त्वाचं, कुठलीही गोष्ट करत असताना आपण पाहिलं पाहिजे की सध्या आपण कुठे आहोत, आपल्याजवळ काय आहे, आपण आपल्याकडे कुठल्या गोष्टींची कमतरता, ह्या गोष्टी ओळखल्या आपण वेळीच तर मग आपण चांगल्या प्रकारे मिळणाऱ्या वेळेचा उपयोग करू शकतो. मग आता काय करायचं आपल्याला, सध्या आपण कुठे आहोत हे कसं ओळखायचं आपल्याला? तर ही जी पूर्वपरीक्षा आहे मागील अनेक दिवसांपासून अनेक वेळा पुढे गेली, त्यामुळे वर्षभर आपण याच्या अभ्यासामध्ये आहोत. मग एका कोऱ्या पानावरती आपण लिहून ठेवायचं की आपण जे पूर्वपरीक्षा सिलेबसचे विषय आहेत, 7 विषय, त्या प्रत्येक विषयाचा आपण काय अभ्यास केला आजपर्यंत. समजा तुम्ही विज्ञान विषय घेतला, विज्ञानचं समजा तुम्ही 7वी ते 10वी NCERT केलेत किंवा स्टेट बोर्डचे बुक्स केलेत, त्याचे सगळे जुने PYQ तुम्ही व्यवस्थितपणे केले आहेत, किंवा बाजारातलं कुठलं एखादं पुस्तक आहे ते तुम्ही व्यवस्थित केलं आहे, जे काही तुम्ही केलं आहे ना ते विषय पुढे लिहायचं. भूगोल घेतला समजा, भूगोलचं मी NCERT केलं आहे, स्टेट बोर्ड केलं आहे किंवा ल्युसेंट केलं आहे, माझी दूषण केलं आहे, जे काय आहे जे जे आपण केलं ना प्रत्येक विषयाचं ते लिहायचं. किंवा मला काय करायला पाहिजे, म्हणजे समजा राज्यघटना आहे, राज्यघटनेमध्ये समजा मी एम लक्ष्मीकांत यूज करतो आहे, त्यातले अर्धे धडे मी नीट केलेत, अर्धे नाही केले, किंवा मी खूप दिवसापूर्वी ते केलं आहे, हे लिहून काढायचं की बाबा हे जे 7 विषय आहेत त्यातलं आपण वर्षभर काय काय केलं आहे, त्याचबरोबर शेवटचं कधी केलं आहे त्याचं हे पण लिहून काढायचं. म्हणजे आपल्या लक्षात येईल की पूर्वपरीक्षेचे जे विषय आहेत ते आपण किती केलेत, त्याचं किती बाकी आहे आपल्या लक्षात येईल. त्याचबरोबर आपल्याला त्यात एक पाहायचं आहे की नुसतं वर्षभर केलं हे उपयोग नाही आहे, तर आता पुढचे जे 2 महिने आहेत त्याच्यामध्ये सुद्धा ज्या ज्या गोष्टी आपण केल्या आहेत त्याच्या व्यवस्थित रिव्हिजन झाली पाहिजेत व त्याचबरोबर इतर अनेक गोष्टीसुद्धा आपल्याला करायला पाहिजे. ते सगळ्या गोष्टी काय आहेत ते आपण आता बघूया. आणि अजून महत्त्वाचं की जे घटक राहिलेले आहेत ना आपले, ते एका वहीमध्ये लिहा. एखादी तुमची डायरी असेल किंवा नसेल तर डायरी करा, त्याच्यामध्ये आपण काय करतो, किती विषय आपले राहिलेत, कुठले घटक राहिलेत, ते सगळं लिहायचं. समजा तुमचा मूलभूत हक्काचा टॉपिक राहिला, फॉर एक्झाम्पल सांगतो, तर मूलभूत हक्क असं लिहायचं तुम्ही आणि जेव्हा तो कराल तेव्हा तिथं टिक करायची. आता आपण पुढचा मुद्दा बघूया याच्यामध्ये की जे म्हणजे एखादा सिलेबसचा घटक आहे समजा खूप मागं राहिला आहे, तर त्याच्यासाठी एक सेपरेट वेळ आपल्याला काढावा लागणार आहे आणि जे आपण बऱ्यापैकी केलं आहे त्यासाठी रिव्हिजनसाठी आपल्याला नियोजन करावं लागणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे समजा तुम्ही प्राचीन इतिहास केलाच नाही, आजपर्यंत केलाच नाही, परीक्षा 2 दिवसावर होती, तुमची अवस्था अशी होती की मी तो ऑप्शनला टाकला आहे, तर तुम्ही आता प्राचीन इतिहासाला सुरुवातीला घेतलं पाहिजे. उदाहरण म्हणून सांगितलं, इतर विषयांच्या बाबतीत तुम्ही सुद्धा असाच विचार करू शकता. आता आपण पुढे डिटेल बघणार आहोत, त्याच्या आधी थोडक्यात सांगतो. आपली बॅचेस पण आहेत, राज्यघटना, भूगोल, इकॉनॉमीच्या पूर्वपरीक्षा दृष्टिकोनातून स्टँडर्ड बॅचेस आहेत आपल्या. हे तुम्ही स्क्रीन बघा आणि तुम्ही इच्छुक असाल तर आपले बॅचेस जॉईन करा. PYQ ॲनालिसिसची बॅच आहे, सायन्सची बॅच आहे, टेस्ट सिरीज पण आपली सध्या सुरू आहे. तुम्ही याचे डिटेल्स ह्या स्क्रीनवर पहा किंवा आपलं Telegram चॅनल त्याच्यावर पाहू शकता. तसंच आपली मुख्य परीक्षेची पण एक बॅच आहे आपली GS2ची आणि इतिहासची बॅच घेतो आपण, याचे पण डिटेल्स बघा. आता आपण आपला जो व्हिडिओ आहे त्याच्यावर फोकस करूया. सध्या जो विषय आहे तर महत्त्वाचं जे आहे ना, आपल्याकडे आता वेळापत्रक पाहिजे. जर नसेल तर वेळापत्रक आपण बनवलं पाहिजे. जर वेळापत्रक ह्याच्या आधी बनवलं असेल तर ते आता अपडेट केलं पाहिजे आणि वेळापत्रक बनवून आपण हे रोज रोज हे वेळापत्रक आपण पाहिलं पाहिजे. तर वेळापत्रक कसं बनवायचं आहे, काय असलं पाहिजे त्याच्यामध्ये, तर आपण काय केलं पाहिजे, उपलब्ध वेळ किती आपल्याकडं तो सुरुवातीला लिहिला पाहिजे. आपल्याकडं फॉर एक्झाम्पल 60 दिवस आहेत आणि ॲक्च्युअल 60 दिवसच्या आसपास आपल्याकडं आता इथून आहेत. तर मग त्या 60 दिवसामध्ये जे आपले 7 विषय आहेत पूर्वपरीक्षेत ते आपल्याला बसवायचे. त्याच्यामध्ये जी रिव्हिजन झाली पाहिजे, जुने सगळे पेपर बघून झाले पाहिजेत, 2013 ते 2023चे आपले सगळे पेपर बघून झाले पाहिजे व्यवस्थितपणे. त्यानंतर 2020 ते 2023 स्पेशली हे जे 4 वर्ष आहेत ना, 2020 ते 2023 हे 4 वर्षांचे पेपरचं प्रॉपर ॲनालिसिस आपण केलं पाहिजे. 20 ते 23च्या पेपरचं ॲनालिसिस आपण केलं पाहिजे. एकदम असं तो जे पेपर आहेत नाही 4 वर्षाचे, आपण प्रत्येक क्वेश्चनला आपण विचार केला पाहिजे, याचं उत्तर कसं दिलं आयोगानं, हा क्वेश्चन जो आहे तो आपल्या बुकमधून होता का, त्यानंतर क्वेश्चनमध्ये काही अशी माहिती आहे का ज्याच्यावरून उत्तर निघतं, या सगळ्या लेवलचा आपण तिथं ॲनालिसिसमध्ये अभ्यास केला पाहिजे. आणि तुम्हाला मदत पाहिजे तर आपल्या ॲनालिसिसची बॅचसुद्धा आहे. त्यानंतर आपण वेळापत्रकबद्दल बोलतो आहोत की आपल्याला त्याच्यात प्रश्नपत्रिकांचा पण अभ्यास करायचा आहे, पुस्तकंसुद्धा करायचे आहेत, सगळं करायचं आहे. मग जो विषय आहे, समजा घटना घेतली, आपले रिसोर्सेस काय ते लिहून ठेवायचे. राज्यघटना, त्याला मी पुस्तक करणार आहे का माझे नोट्स करणार आहे ते लिहायचं. त्यानंतर जुने पेपर करणार, मग ह्याला अंदाजित किती वेळ जाईल, किती वेळ दिला पाहिजे याचा आपण विचार करूया. आपला टार्गेट असं पाहिजे की पुढच्या एका महिन्यात साधारणतः 30 दिवसामध्ये आपला सगळ्या पूर्वचा अभ्यास एकदा अजून एकदा करून झाला पाहिजे. मग हे जर 30 दिवस आपण जर धरले तर याचा अर्थ साधारणतः 4 आठवडे आपल्याकडं आहेत. मग याच्यामध्ये आपल्याला एका आठवड्यात साधारण 2 विषय करावे लागतील, तेव्हा आपले 4 आठवड्यामध्ये 7 विषय होतील. मग 7 विषय तर 8वा विषय कुठून आणला मधूनच, तर 8वा विषय आपण त्याला जे जुने पेपर आहेत त्याला म्हणूया 2013 ते 23चे. एक लक्षात घ्या, पास व्हायचं असेल तर केवळ अभ्यास करून जमत नाही, जुने पेपर जे आहेत ना त्याच्यावर कमांड पाहिजे, आपले मार्क आपोआप वाढतात. आपण जर 80-90 अडकत असू तर वरचे जे 20-30 मार्क आहेत ते आपल्याला जुने पेपर देणार आहेत. म्हणजे काय जुने क्वेश्चन तसेच तसं पडतात का, असं नाही आहे. काही क्वेश्चन पडतात, पण त्याचबरोबर एक जो आयोगाला अपेक्षित असणारं उत्तर जे आहे तिथपर्यंत पोहोचायचं कसं ह्याचं मार्गदर्शन आपल्याला जुने पेपर करतात. तर तो एक 8वा विषय कन्सिडर करा, त्याचं वारंवार आपण केलंच पाहिजे, त्याचे हार्ड कॉपीजसोबत ठेवलेच पाहिजेत, विशेषतः 20 ते 23चे. आणि मगा म्हटल्याप्रमाणे याची आपली बॅच पण आहे. त्यानंतर हे जे आपण वेळापत्रक बनवत आहोत एका आठवड्यात 2 विषय करणार आहे. समजा आपण राज्यघटना घेतली आणि दुसरा विषय आपण भूगोल घेतला, तर दिवसाचा अर्धा दिवस राज्यघटना, अर्धा दिवस भूगोल आपण करायचा आहे. हे पण करत असताना कसं करायचं आहे तर म्हणजे मी थोडक्यात सांगतोय, अभ्यास काय काय करायचं सांगतो, कारण का नेमकं करायचं का हे कळल्यानंतरच ते वेळापत्रक इफेक्टिव्ह बनणार आहे. नाहीतर नुसतंच मी घटना 15 दिवस करतो, भूगोल 15 दिवस करतो असं म्हणून उपयोग नाही आहे. त्याच्या आतल्या गोष्टी पण सांगतोय तुम्हाला. तर घटना आपण घेतली तर घटनेचं काय करायचं, जे 15 क्वेश्चन असतात घटनेचे 15 क्वेश्चन, प्रत्येक प्रीला 15 क्वेश्चन येतात, तर साधारणतः 20 ते 23च्या आधी 15 क्वेश्चन बघून घ्या, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की आयोग कशा पद्धतीचे प्रश्न विचारत आहे. आणि मग तुमचं जे काही रिव्हिजन करायचं पुस्तकातून, नोट्समधून ते करा. ते करत असताना 4 वर्षाचे टॉपिक शॉर्टलिस्ट करा आणि तेवढे टॉपिक आधी वाचून घ्या. असं प्रत्येक विषयाचं करा. अर्धा दिवस घटना, अर्धा दिवस भूगोल करा. 8 दिवसामध्ये हे 2 विषय व्यवस्थितपणे करून घ्या. पुढच्या 8 दिवसामध्ये इतिहास आणि विज्ञान करू शकता. त्याच्या पुढच्या 8 दिवसामध्ये तुम्ही पर्यावरण आणि चालू घडामोडी हे करू शकता. तर त्यानंतर जो एक आठवडा उरणार आहे तो काय माहिती का, जुने पेपर जे आहेत ते व्यवस्थितपणे बघून घ्या. अख्खा आठवडा द्या असं म्हणत नाही मी त्याला, त्याच्यामध्ये तुम्ही पूर्वीचे जे तुम्ही विषय केलेत, घटना, भूगोल, इकॉनॉमी एक राहिला, इकॉनॉमी पण तो पुढच्या आठवड्यात तुम्ही अर्धा दिवस करू शकता. तर पेपर बघत असताना एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला 13 ते 23 सगळे पाहिजे आहेत. त्याच्यामध्ये 13 ते 23मधले चालू घडामोडीचे उत्तर पाठ करू नका, पण नेमकं विचारतं का आयोग, कुठले टॉपिक विचारतं याच्यावर भर द्या. आणि आपण रोज प्रश्नांना पण वेळ देतोय, ज्याचा अभ्यास करतो त्याचा प्रश्नसुद्धा वाचतोय. मग कदाचित तुमचा आठवड्याऐवजी 7 दिवसाऐवजी 10 दिवस जातील इतिहास, सॉरी घटना आणि भूगोल करायला किंवा विज्ञान इतिहास करायला 7 दिवसाऐवजी 10 दिवस जातील. गेले तर हरकत नाही, 4-5 दिवस पुढं मागं झालं तरी हरकत नाही. किंवा जे आपण वेळापत्रक बनवत असतो त्याच्या 70% जरी आपलं इम्प्लिमेंटेशन आपण केलं तरीसुद्धा आपण जिंकल्यात जमा असतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर वेळापत्रकाचं आपण सांगतो की एक महिन्याचं बनवलं की आपल्याला सगळे विषय त्या महिन्यात बसवावेच लागतील, कारण आपण जर वेळापत्रक असं बनवलं तर एक अभ्यासात गती येणार आहे. वेळापत्रक समोर असल्यामुळे आपल्याला काय करायचं हे माहिती असणार आहे, त्यामुळे आपला वेळ वाया जाणार नाही, इतर कुठल्याच गोष्टीत आपण अडकणार नाही. मग हे एक महिन्याचं सांगितलं. आता शेवटचा जो महिना असणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पेपरच्या आधीच्या आठवड्यात मी काय करणार आहे, म्हणजे समजा आपला 1 डिसेंबरला पेपर आहे तर साधारणतः 24 नोव्हेंबरच्या पुढून मी काय करणार आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. तर त्या 6-7 दिवसामध्ये आपण प्रत्येक विषयाची थोडक्यात रिव्हिजन केलीच पाहिजे, डोळ्याखालनं गोष्टी गेल्याच पाहिजे शेवटच्या आठवड्यात पण. त्याचबरोबर मागच्या 4 वर्षाचे पेपर वारंवार त्या आठवड्यात बघून झाले पाहिजेत. पेपरच्या आदल्या दिवशीसुद्धा मागच्या 4 वर्षाचे पेपर व्यवस्थित बघून झाले पाहिजे. त्यातले त्यात मागच्या वर्षीचा एक उत्तरे टिक केलेला पेपर वारंवार बघून झाला पाहिजे. पेपरच्या आदल्या दिवशी झाला पाहिजे, सेंटरला गेल्यानंतर तिथंसुद्धा तो पेपर बघून आपला झाला पाहिजे. त्यामुळं जे क्वेश्चन पेपर आहेत ना जुने आपले प्रिंट केलेले, त्याच्यावर उत्तर आत्ताच टिक करून ठेवा. हे झालं आठवडा आधीचा. 15 दिवस आधी काय करणार आहे आपण, पेपरच्या 15 दिवस आधी शेवटचा आठवडा तर यात गेला की सगळे विषय आपण करणार आहे, तर त्याच्या आधीचे 15 दिवस सांगतोय. तर साधारणतः आपण त्या 15 दिवसामध्ये जे आपले 7 विषय आहेत त्या प्रत्येकाला एक 2-2 दिवस देऊन आपण प्रत्येकाचे अजून एक क्विक रिव्हिजन चांगल्या प्रकारे करू शकतो. तर अशा पद्धतीनं आपण 2-3 रिव्हिजन आपण बनवतो पुढच्या 2 महिन्यामध्ये, तर एक कॉन्फिडन्स आहे ना खूप मोठा आपला कॉन्फिडन्स याच्यामुळं वाढणार आहे. त्यानंतर आता अभ्यास केला आपण, अजून एक गोष्ट टेस्ट सिरीजची, अभ्यासाबद्दल बोललो टेस्ट सिरीजची, तर वर्षभर आपण अभ्यास केला तर टेस्ट सिरीज आहे ना, माझं म्हणणं आहे की आत्ताच करा, म्हणजे एखादी टेस्ट आत्ता सोडवा, जेणेकरून अभ्यासाला सुरुवातीच्या आधीच आपल्याला कळेल की मी कुठं आहे. पहिला प्रश्न जो आपण घेतला या व्हिडिओमध्ये की मी कुठं आपल्याला शोधायचा आहे, ते टेस्ट देऊन बघा. जेणेकरून आपलं मन काय म्हणते, मी अभ्यास करतो आणि मग टेस्ट देतो, मला टेस्टमध्ये अभ्यास न करता दिली आणि कमी मार्क आले तर मग काय, तर असा विचार करू नका, आधी टेस्ट द्या. कारण एखादा रोगी आहे समजा, त्याला बरं करायचं आहे, तर त्याला काय फळं वगैरे खाऊन नीट करून मग त्याची टेस्ट करतात असं नाही. आजारी असताना त्याचं ब्लड सॅम्पल घेतात, त्याची टेस्ट करतात, काय कमी आहे काय जास्त आहे बघतात, त्यानुसार उपचार करतात. तसं आधी एक टेस्ट द्या आणि मग तुम्हाला कळेल की नेमकं आपण कुठे मागं आहे कुठे पुढं आहे, ह्या गोष्टी कळतील. मायन्यूट मायन्यूट ज्या गोष्टी आहेत त्या आठवत नाहीत, अनेक सोप्या सोप्या गोष्टीत कन्फ्युजन होतं. त्यामुळं मग लगेच आपण जागेवर येतो, भानावर येतो आणि पुढचे 2 महिने आपण चांगल्या प्रकारे युटिलाइज करतो. तर टेस्ट सिरीज लावा. टेस्ट सिरीजच्या बाबतीत म्हणाल तर आपली पण एक टेस्ट सिरीज चालू आहे, 2 टेस्ट आणि एक्सप्लेनेशन घेतो. एक टेस्ट झाली आपली, तुम्ही लावली तर त्याचा पेपर तुम्हाला मिळेल, तो वेळ लावून सोडवा आणि मग एक्सप्लेनेशन बघा, तुमच्या चुका समजतील, तुम्हाला अजून काय करायला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी समजतील, पेपरमध्ये अप्रोच कसा पाहिजे, दबाव कसा हँडल करायचा, लॉजिक कसं लावायचं, सगळं तुम्हाला याच्यामध्ये समजणार आहे. त्यानंतर तुम्ही काय करू शकता याच्यामध्ये अजून टेस्ट सिरीज केल्यानंतर, टेस्ट केल्यानंतर प्रत्येक विषयाचं लिहून काढा, मी कुठं मागं आहे, मला अजून काय काय करायचं आहे, ते लिहिल्यानंतर आपलं वेळापत्रक आणि टेस्टमधल्या फाइंडिंग्स यानुसार पुढचे दिवस प्लॅनिंग करून अभ्यास करा आणि अभ्यास झाल्यानंतर दुसरी टेस्ट तुम्ही सोडू शकता. आता हे एक महत्त्वाची गोष्ट की मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकेच्या हार्ड कॉपी सोबत ठेवा. जे विषय करतो त्याचे सर्व प्रश्न बघा, आपण बघा बोललेलो आहे. राज्यघटना, भूगोल, इकॉनॉमी, चालू घडामोडी याच्यापैकी कुठला तरी एक विषय रोज आपण केलाच पाहिजे. म्हणजे जे रोज आपण जे शेड्यूल बनवणार आहे, वेळापत्रक बनवणार आहे, त्याच्यामध्ये असं लक्षात घ्या की प्रत्येक आठवड्यामध्ये या चारपैकी एक विषय आपला असलाच पाहिजे, जेणेकरून आपल्याला हे मार्क देणारे जे विषय आहेत त्यांच्या आपण कायम टचमध्ये राहू आणि आपला कॉन्फिडन्स वाढेल. हे शेवटी ठेवले आणि यातला थोडासा जरी कुठला मागे पडला तर त्याचं बर्डन येऊ शकतं आणि कॉन्फिडन्सवर परिणाम होऊ शकतो. पूर्वपरीक्षा जेवढी अभ्यासाची आहे तेवढी कॉन्फिडन्सची एक्झाम आहे, लक्षात ठेवा. आणि अजून एक हे सांगतो की चालू घडामोडी जो तो मार्क देणारा विषय बनला आजकाल, तर चालू घडामोडीला दुर्लक्ष करू नका, त्यात चांगला अभ्यास करा. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट, याच्यात तुम्ही जर पूर्वपरीक्षा दिली असेल तर तुमचे जुने पेपर काढा आणि तुमचे जे चुकलेले क्वेश्चन आहेत ते का चुकले ते बघा. म्हणजे नोट्समधला क्वेश्चन होता आणि तुम्हाला नाही आला का, किंवा प्रश्न नीट नाही वाचला का, चार पर्याय नीट नाही पाहिले का, पर्याय नीट नाही गोल केला का, किंवा अवघड आहे म्हणून सोडून दिला, तुम्ही प्रयत्नच नाही केले का, लॉजिक काही वापरलं नाही का, अशा अनेक गोष्टी तुम्हाला त्यात बघायच्या आहेत आणि असे शॉर्टमध्ये लिहून काढायचं की घटनेचे 4 क्वेश्चन पुस्तकातले चुकले किंवा नोट्समध्ये चुकले, भूगोलचे 2 क्वेश्चन मी नीट वाचलेच नाहीत, चालू घडामोडीची रिव्हिजन केलीच नव्हती. असं तुम्हाला 7 विषयामध्ये प्रत्येक विषयात 1 2 3 2 3 तरी क्वेश्चन सापडतील की जे तुमचे इम्प्रूव्ह होऊ शकतात. म्हणजे साधारणतः 7 विषयात 21 क्वेश्चन इम्प्रूव्ह झाले तर 40 मार्क इथंच वाढले आपले आणि पूर्वपरीक्षा पास झालो. आणि तुम्हाला वाटेल हे थोडी अतिशयोक्ती वाटेल, पण हे असंच असतं. आपण जुना पेपर बघितल्यानंतरच कळतं की माझे 25-30 मार्क आरामात वाढवू शकतात आणि त्याचा कॉन्फिडन्स येतो आणि मग आपण अभ्यास करून पूर्वपरीक्षा पास होतो. आणि महत्त्वाचं पॉझिटिव्ह राहता, आपल्याला पॉझिटिव्ह राहूनच एफर्ट द्यायचे आहेत. पुढचे 2 महिने खूप पॉझिटिव्ह राहायचं आहे. पॉझिटिव्ह राहणं म्हणजे काय, तर मी चांगला अभ्यास करणार आहे, मी चांगला पेपर देणार आहे, मी माझं चांगलं होणार आहे, असं नेहमी स्वतःला सांगायचं, सगळं चांगलंच आहे म्हणायचं आणि मग आपला अभ्यास होतो. आज जो काय अभ्यास केला हा मी आज छान अभ्यास केला म्हणायचं, उद्या त्याच्यापेक्षा जास्त अभ्यास होतो. पुढचे 2 महिने आपण जर चांगला अभ्यास केला तर आपला आत्मविश्वास वाढणार आहे, आत्मविश्वास आपला आपोआप येणार आहे आणि आपला पेपरसुद्धा खूप चांगले जाणार आहेत. अजून एक गोष्ट, पेपर पास व्हायचं महत्त्वाचं सूत्र म्हणजे काय, तर ज्या काही मोजक्या गोष्टी असतात ना त्या वारंवार केल्या पाहिजे. म्हणजे नोट्स आहेत वारंवार पाहिले पाहिजेत, जुन्या प्रश्नपत्रिका वारंवार पाहिल्या पाहिजेत, अभ्यासात सातत्य राखलं पाहिजे. ह्याच बेसिक गोष्ट आहेत. पास होणार आणि न होणारा काही खूप मोठा फरक असतो असं नाही, किंवा त्याला फार नॉलेज आहे असं सुद्धा नाही, किंवा पास होत नाही त्याला काही कळत नाही, त्याला नॉलेज नाही असा विषय नाही. फक्त 3 गोष्टी जो करतो पास होतो, की मोजक्या गोष्टी वारंवार, म्हणजे इतिहासाला 10 पुस्तकं वापरायची नाहीत, मोजकीच 1-2 पुस्तकं. घटनेला मी लक्ष्मीकांत वाचतोय पण दुसरा कोणतरी कोळंबे वाचतोय आणि त्याची प्री निघाली म्हणलं की मी पण कोळंबे वाचतो, असं करायचं नाही. मी जे आधी वाचलं आहे तेच आता ठेवायचं, सोर्सेस बदलू नका, आहे तेच वारंवार करा.
त्यानंतर जुन्या प्रश्नपत्रिका बघितल्याच पाहिजेत. आपलं जो मोह असतो तो अभ्यास करणे, नोट्स संपवणे याच्यावर असतो. त्याच्याऐवजी प्रश्नपत्रिका वारंवार बघा, कमी कष्टामध्ये जास्त मार्क तुम्हाला हे देणार आहेत. आणि अभ्यासात सातत्य. सातत्य म्हणजे काय, पुढचे 4-5 दिवस वेळापत्रक बनवलं, छान अभ्यास केला आणि पुढं मग काहीतरी गोष्ट निघाली आणि 2-3 दिवस अभ्यास नाही केला, असं करू नका. ट्रेकिंगला गेलो, गावाकडे गेलो, काहीतरी प्रोग्राम आला, हे झालं ते झालं, असल्या काही भानगडीत पडायचं नाही. सातत्य आपल्याला 2 महिन्यात राखायचं आहे. 2 महिन्यात सातत्य राखलं तर पोस्ट आपली फिक्स निघणार आहे, लक्षात ठेवा. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की पेपर नवा असेल की जुना, त्याच्यासाठी मी तुम्हाला एक आयोगाचं जे नोटिफिकेशन आपलं तेच दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय असेल नेमकं. तर हे जर आपण पाहिलं नोटिफिकेशन परवा आलेलं, ह्याच्यात एक ओळ आहे की हा तो तिसरा पॅरेग्राफ आहे, त्याच्यामध्ये दुसरी ओळ, नव्याने अर्ज करणाऱ्या उमेदवारांची संख्या विचारात घेऊन प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिका छपाईचा कालावधी आयोग लक्षात घेणार आहे. म्हणजे नव्याने जे उमेदवार अर्ज करणार आहेत त्यांची संख्या विचारात घेऊन आयोगाला प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिका छापायची. याचा अर्थ काय, आयोग एक्स्ट्रा प्रश्नपत्रिका छापणार आहे, म्हणजे आधी छापलेल्या ठेवून नवीन जे पोरं येणार आहेत त्यांच्यासाठी छापणार आहे असं इथं म्हणायचं, अशी एक शक्यता आपल्याला दिसते. त्यामुळे याचा अर्थ असा निघतो की जुना जो पेपर येणार होता तोच पेपर असणार आहे, त्यामुळं वेगळं काही आपल्याला इथं करावं लागणार आहे असं काही नाही आहे. तर पेपर जो आहे आपला तो जुनाच असणार, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि चालू घडामोडी आपल्याला जूनपर्यंत करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तर पास व्हायची जी स्ट्रॅटर्जी आपण या व्हिडिओत पाहिली, तर याच्यामध्ये वेळापत्रक थोडक्यात सांगतो. वेळापत्रक, पॉझिटिव्ह राहणे, सातत्य राखणे, सगळे सिलेबसचे विषय त्यांना समान न्याय देणे, जुन्या पेपरवर कमांड ठेवणे, ह्या गोष्टी आहेत. तर ह्या गोष्टी करा आणि पूर्वपरीक्षेला खूप चांगले मार्क मिळवा. त्यासाठी सगळ्यांना तुम्हाला शुभेच्छा. आपले व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलला शेअर करा, आपल्या Telegram channel MPSC BOOSTER ते देखील जॉईन करा. तुमच्या तयारीमध्ये मदत करण्यासाठी आपल्या बॅचेस आहेत, त्या बॅचेस देखील तुम्ही जॉईन करा आणि तुमचा स्कोअर वाढवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.